आणि एक चरांगी नावाचा माणूस खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे दो दो आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत पण जरांगी नावाचा माणूस तर तुम्ही गावगाळ्यातली माणसं आहात महाराष्ट्राला मला सांगायचं आहे तमाशामधला सोंगाड्या असताना तमाशातल्या सोंगाड्या खरं करणारा बचावणी करणारा माणूस त्या माणसाच्या सांगण्यावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर करतो लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्यांची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री मुख्य मुख्य। सन्मान्य उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री मुख्य। पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री मुख्य। या माणसांना चरांगेच्या आंतरवलीच्या तिकडे जायला वेळ आहे वे पण ओबीसीच्या एकाही माणसाकडे एकाही आंदोलकाकडं एकाही मागणीकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही